नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आर्थिक अपप्रवृत्तीना रोखण्यासाठीचा लढा अधिक तीव्र करण्याचे पंतप्रधानांचे संकेत. काळ्या पैशाच्या रोगापासून देशाला पूर्णपणे मुक्त करण्यासाठी सहकार्याचं पंतप्रधानांनी केलं देशवासियांना भावनिक आवाहन. शेतकऱ्यांवर कुठलाही कर नाही, नोटाबंदीच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, पंतप्रधानांची ग्वाही. नोटांवरच्या बंदीनंतरच्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत बैठक सुरू. 500 रुपयांच्या नव्या नोटा आजपासून चलनात, एका आठवड्यात बँक खात्यातून पैसा काढण्याची मर्यादा आता 20 ऐवजी 24,000. काळाचं योग्य भान ठेवत शेतीला नवतंत्रज्ञानाची जोड देण्याचा पंतप्रधानांचा सल्ला. पाण्याचा योग्य वापर आणि ठिबक सिंचनाद्वारे ऊस उत्पादकता वाढवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्वाळा. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातला राजकोट इथला क्रिकेट कसोटी सामना अखेर अनिर्णित. नमस्कार, बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या विस्ताराने. उच्च मूल्यांच्या चलनी नोटा रद्दबातल ठरवण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाने लोकांमध्ये निर्माण झालेला संभ्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दूर केला. गोवा, बेळगाव आणि पुण्यात झालेल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये पंतप्रधानांनी उदाहरणं आणि स्पष्टीकरणं देऊन लोकांना आश्वस्त केलं. आपलं सरकार गरिबांच्या कल्याणासाठीच काम करेल अशी निस्संदिग्ध ग्वाही देत भ्रष्टाचार, काळा पैसा आणि संपत्तीच्या बेनामी व्यवहारांच्या विरोधात अधिक कठोर पवित्रा घेण्याचे स्पष्ट संकेत त्यांनी दिले.
भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाच्या विरोधात देशातल्या जनतेनं सरकार निवडलं आहे. जनतेच्या या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी नोटा रद्द करण्याचा घेतलेला कठोर निर्णय नक्कीच यशस्वी ठरेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे.
ऐसी सरकार देश ने चुनी है जिसके पास से देश की अपेक्षा है. आप मुझे बताइए भाइयों बहनों, 2014 में आपने वोट दिया था, भ्रष्टाचार के खिलाफ दिया था कि नहीं दिया था? आप मुझे बताइए, आपने एक काम करने के लिए मुझे कहा था कि नहीं कहा था? काले धन के खिलाफ काम करने के लिए आपने मुझे कहा था कि नहीं कहा था? आपने मुझे कहा था तो मुझे करना चाहिए कि नहीं करना चाहिए?
सत्ता टिकावी म्हणून भ्रष्टाचाराशी कोणत्याही परिस्थितीत तडजोड करणार नाही असं सांगत काळ्या पैशाविरोधातली लढाई अधिक तीव्र करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. देशातल्या प्रामाणिक लोकांच्या भरवशावरच ही लढाई सुरू केली असून नोटाबंदीचा निर्णय म्हणजे पूर्णविराम नसून सुरुवात आहे असं त्यांनी नमूद केलं.
जो भी बेनामी संपत्ति होगी, दूसरे के नाम की संपत्ति होगी, हम कानूनन अब उस पर हमला बोलने वाले हैं. ये संपत्ति देश की है, ये संपत्ति देश के गरीब की है और मेरी सरकार सिर्फ और सिर्फ देश में से गरीबों की मदद करना मेरा कर्तव्य मानती है और मैं उसको करके रहूंगा.
हे काम यशस्वी करण्यासाठी सामान्य नागरिकांचं सहकार्य मोलाचं ठरत आहे असं सांगतानाच ज्यांना राजकारण करायचं आहे त्यांनी खुशाल करावं असे ते म्हणाले. सामान्य माणसाच्या कष्टाचा एकही पैसा वाया जाणार नाही अशी हमी मोदी यांनी दिली आहे.
इस निर्णय से तकलीफ होगी, असुविधा होगी, कठिनाइयां होगी, ये मैंने पहले दिन कहा है. लेकिन भाइयों बहनों, मैं आज देश के उन करोड़ों लोगों के सामने सर झुकाता हूं कि सिनेमा के थिएटर पर लाइन लगाते हैं ना, वहां भी झगड़ा हो जाता है. मैं देख रहा हूं पिछले 4 दिन से हजारों लोग पैसों के लिए कतार खड़ा के लगे हैं, लेकिन हर एक के मुंह से एक ही आवाज आ रही है कि ठीक है, मुसीबत हो रही है, तकलीफ हो रही है, पैर दुख रहे हैं, लेकिन देश का भला होगा.
30 डिसेंबरपर्यंत वेळ द्या, त्यानंतर हा निर्णय चुकीचा होता हे सप्रमाण सिद्ध झालं तर देश जी शिक्षा देईल ती भोगायला तयार आहे असं भावनिक आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे.
मैंने सिर्फ देश से 50 दिन मांगे हैं, 50 दिन. 30 दिसंबर तक मुझे मौका दीजिए मेरे भाइयों बहनों. अगर 30 दिसंबर के बाद कोई मेरी कमी रह जाए, कोई मेरी गलती निकल जाए, कोई मेरा गलत इरादा निकल जाए, आप जिस चौराहे में मुझे खड़ा करेंगे, मैं खड़ा होकर के देश जो सजा करेगा वो सजा भुगतने के लिए तैयार हूं।
सामान्य लोकांच्या सहकार्यासोबतच बँक कर्मचारी करत असलेल्या कामाबद्दल त्यांनी कौतुक केलं आहे. नोटाबंदीच्या निर्णयावरून शेतकऱ्यांमध्ये भ्रम पसरवला जात आहे, मात्र शेतकऱ्यांनी घाबरून जायचं कारण नाही असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.
मेरे किसान भाइयों, आप पर कोई टैक्स लगने वाला नहीं है, आप बेफिक्र रहिए। ये देश आपका है, ये पैसे आपके हैं, ये बैंक भी आपकी है, ये मोदी भी आपका है।
नोटा रद्द करण्याचा निर्णय घेण्यापूर्वी काळा पैसा मुख्य प्रवाहात यावा यासाठी अनेक पर्याय देण्यात आले होते. त्यामुळेच गेल्या 2 वर्षात 1.25 लाख कोटी रुपये सरकारच्या तिजोरीत जमा झाले. गेल्या 70 वर्षांचा आजार मला 17 महिन्यात बरा करायचा आहे असं सांगत त्यांनी पूर्वीच्या सरकारवर अप्रत्यक्ष टीका केली.
ये बात सही है, बीमारी इतनी गहरी है, इतनी 70 साल की पुरानी बीमारी है भाई, और हर किसी को बीमारी लग गई है। भाइयों बहनों, मैं दवाइयों का डोज बढ़ा रहा था, पहले एक डोज देता था, फिर दूसरा डोज दिया, अभी जरा बड़ा डोज दिया है।
भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरोधात उपाययोजना करतानाच गरिबांना देशाच्या अर्थव्यवस्थेच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना जनधन खाती उघडण्याबरोबरच डेबिट आणि रुपे कार्ड दिलं गेलं. या निर्णयामुळे थोडा त्रास सहन करावा लागला तरी याचे सकारात्मक दूरगामी परिणाम होतील अशी आशा पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे. इतर देशात असलेलं भारतीयांचं काळधन परत आणण्यासाठी अनेक देशांबरोबर काम सुरू आहे असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. 2 लाखाहून अधिक रुपयांच्या सोनं खरेदीसाठी पॅन कार्ड अनिवार्य करण्याचा निर्णय मागे घ्या अशी मागणी करणारी अनेक पत्र अनेक खासदारांनी आपल्याला दिल्याचं त्यांनी सांगितलं. नोटा रद्द करण्याच्या निर्णयामुळे अनेक जण दुखावले असले तरी देश काळा पैसा आणि भ्रष्टाचार मुक्त होण्यासाठी येत्या काळात अनेक कटू निर्णयांना सामोरं जावं लागेल असे संकेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले आहेत.
केंद्र सरकारने उच्च मूल्यांच्या नोटा चलनातून बाद केल्यानंतर देशभरात उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत सध्या एक विशेष बैठक सुरू आहे. गृह मंत्रालयातले, वित्त मंत्रालयातले आणि इतर विभागातले उच्च अधिकारी तसंच रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर या बैठकीला उपस्थित आहेत.
त्याआधी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनीही आज नवी दिल्लीत याबाबतचा आढावा घेतला. केंद्रीय गृहसचिव राजीव महर्षी आणि इतर उच्चस्तरीय अधिकारी या तासभर चाललेल्या बैठकीला हजर होते. देशभरातल्या बँकांना, ATM केंद्रांना आणि या दोन्ही ठिकाणी रोख रक्कम घेऊन जाणाऱ्या वाहनांना पुरेशी सुरक्षा पुरवण्याचे निर्देश केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना याआधीच दिले आहेत. या सुरक्षेचा आढावा घेण्याकरता केंद्राने 3 विशेष अधिकाऱ्यांची नेमणूक केली असून त्यांना सतत राज्य सरकारांच्या संपर्कात राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सगळ्या पोलीस महासंचालकांकडून हे अधिकारी सतत माहिती घेत आहेत. देशभरात कुठेही अनुचित प्रकार घडल्याचं वृत्त अद्याप नाही. राज्यांना कोणत्याही प्रकारची मदत लागली तर ती लगोलग दिली जाईल असं केंद्राने स्पष्ट केलं आहे. देशभरातली आर्थिक स्थिती येत्या काही दिवसात पूर्वपदावर येईल अशी सरकारला आशा असून प्रत्येक राज्यात 2 विशेष सल्लागार पाठवण्यात आले आहेत. सगळ्या बँकांमध्ये आणि ATM केंद्रांमध्ये पुरेशी रोख रक्कम असून नागरिकांनी उगाचच घाबरून जाऊ नये असा दिलासाही रिझर्व्ह बँकेने दिला आहे. दरम्यान आजपासून देशभरात 500 रुपयाच्या नव्या नोटा चलनात आल्या आहेत. स्वतःच्या बँक खात्यातून एका आठवड्यात ग्राहकांना आता 20 ऐवजी 24,000 रुपये काढण्याची मुभा देण्यात आल्याचं वृत्त आहे. त्याचप्रमाणे बँकेतून नोटा बदलून घेण्याची मर्यादाही आता 4 ऐवजी 4.5 करण्यात आली आहे. ATM मधूनही आता नव्या निर्णयानुसार रोज 2,000 ऐवजी 2,500 रुपये काढता येतील. तातडीच्या उपचारांसाठी रुग्णांकडून चेक स्वीकारण्याचे निर्देश राज्य सरकारने सर्व खासगी रुग्णालयांना दिले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवरून दिली आहे. यासंदर्भात कोणालाही अडचण आल्यास किंवा रुग्णालयाकडून सहकार्य मिळत नसेल तर मदतीसाठी 108 क्रमांकावर दूरध्वनी करता येईल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. रुग्णालयाला देण्यात आलेला चेक वठला नाही तर 10,000 रुपयांपर्यंतची भरपाई मुख्यमंत्री मदत निधीतून दिली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. राज्यातल्या नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी आरोग्य विभागाचे अधिकारी परिस्थितीवर पूर्ण लक्ष ठेवून आहेत असंही मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवरून सांगितलंय. काळ बदलतोय, त्यानुसार जागतिक अर्थव्यवस्थेतही मोठे बदल होत आहेत. या बदलांचं योग्य भान ठेवत आपल्यालाही शेतीच्या पारंपरिक पद्धतीत सुधारणा करून नवतंत्रज्ञानाचा वापर वाढवायला हवा असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं. आज पुण्याजवळच्या मांजरी इथे आयोजित करण्यात आलेल्या sugarcane value chain vision 2025 या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं आणि प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते बोलत होते.
वसंतदादा साखर संस्थेतर्फे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. बांबूच्या शेतीला जागतिक बाजारपेठ आहे. या शेतीला पाणी कमी लागतं आणि उत्पादनही जास्त येतं. त्यामुळे याबाबतीत संशोधन होणं आवश्यक आहे. सूक्ष्म सिंचनातून ऊसाच्या शेतीमध्ये क्रांतिकारक बदल घडवता येतील. ऊसाच्या दोन पेरांमधलं अंतर वाढवलं तर साखर उत्पादनही वाढेल, असं पंतप्रधान म्हणाले. वसंतदादांच्या जन्मशताब्दीनिमित्त पंतप्रधानांनी त्यांना आदरांजली वाहिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याबरोबर या संस्थेच्या परिसरात फिरून पंतप्रधानांनी तिथल्या विविध कामांचा आढावा घेतला. पाण्याचा योग्य आणि प्रभावी वापर करून ठिबक सिंचनाद्वारे ऊसाची उत्पादकता वाढवण्याकरता राज्य सरकार शक्य ते सर्व प्रयत्न करेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात मांजरी इथे दिली. शुगरकेन व्हॅल्यू चेन व्हिजन 2025 या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत ते बोलत होते. शेतकऱ्यांना स्वस्त दरात कर्ज उपलब्ध करून देण्यात सरकारने पुढाकार घेतला असून आतापर्यंत ऊस उत्पादकांना 97% FRP देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. साखर उद्योगाने राज्य सरकारच्या साहचर्याने काम करावं, असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. गेली 3 वर्ष राज्यात दुष्काळ असताना शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका सरकारने न घेतल्याने अन्यायाला वाचा फोडण्याचं काम यापुढे करत राहावं लागेल, असं मत प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी आज सांगलीत व्यक्त केलं. राज्याचे दिवंगत मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमात ते बोलत होते. सहकार चळवळीत हस्तक्षेप होत असून साखर कारखाने मोडीत काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शेती व्यवसायावर कर बसवला जाण्याचीही शक्यता आहे. शेतमालाला योग्य भाव मिळणं अवघड झालं आहे, म्हणूनच शेतकऱ्याला जगवण्यासाठी विशिष्ट दिशेने प्रयत्न करायला हवेत, असं ते म्हणाले. उच्च मूल्याच्या चलनी नोटा रद्द करून काळ्या पैशाला आळा घालता येणार नाही. सहकारी संस्था बंद केल्यास काळा पैसा आणखी वाढेल, असं माजी केंद्रीय गृहमंत्री आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवराज पाटील यांनी यावेळी सांगितलं. विधानभवनातही माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली वाहण्यात आली. विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट हुस्नबानो खलिफे यांनी पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी विधानमंडळाचे सचिव डॉ. अनंत कळसे आणि इतर अधिकारी उपस्थित होते.
गोव्यातल्या मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी आणि टुईम इलेक्ट्रॉनिक उत्पादन क्लस्टरचा कोनशिला समारंभ आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झाला. गोवा शिपयार्ड लिमिटेडच्या एका टप्प्याचं उद्घाटनही पंतप्रधानांनी केलं. जगातल्या आघाडीच्या 100 विद्यापीठांमध्ये भारतीय विद्यापीठांना स्थान मिळावं याकरता 10 सरकारी आणि 10 खाजगी विद्यापीठांनी प्रतिज्ञा घ्यावी असं आवाहन पंतप्रधानांनी दुसऱ्या कार्यक्रमात बेळगाव इथे केलं. कर्नाटक लिंगायत एज्युकेशन सोसायटीच्या शतक महोत्सवी कार्यक्रमात ते बोलत होते. संपूर्ण राज्यात गावागावात ग्रामपंचायतीच्या वतीने ज्या सेवा दिल्या जातात त्या सर्व येत्या अधिवेशन काळात बंद करण्याचा इशारा राज्य ग्रामपंचायत संघटनेने दिला आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा राज्यस्तरीय मेळावा आज कोल्हापुरात आयोजित करण्यात आला आहे. सुमारे 60,000 ग्रामपंचायत कर्मचारी स्वच्छता आणि पाणीपुरवठा, करवसुलीची कामं तसंच शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी करत असतात. मात्र त्यांना अद्याप न्याय मिळाला नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना चतुर्थ वेतन श्रेणी आणि पेन्शन योजना मंजूर करावी यासह संघटनेच्या विविध मागण्या शासनाने मान्य कराव्या असं संघटनेचे राज्य अध्यक्ष विलास कुंवार यांनी सांगितलं. आर्म्ड कोर सेंटर आणि स्कूलच्या वतीने आज अहमदनगरमध्ये माजी सैनिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी सैनिक आणि वीरमातांच्या दैनंदिन जीवनातल्या समस्या सोडवणं हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश होता. माजी सैनिकांसाठी असलेल्या विविध सुविधांचा लाभ त्यांच्या कुटुंबियांना मिळावा, सेवानिवृत्ती संबंधीच्या तक्रारी, जमिनीचे वाद सोडवणं यासाठी मेळाव्याचं आयोजन केल्याचं मेजर जनरल प्रवीण दीक्षित यांनी यावेळी सांगितलं. या मेळाव्यात अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर, उस्मानाबाद जिल्ह्यातले माजी सैनिक आणि वीरमाता सहभागी झाल्या होत्या. बीड जिल्ह्यात परतीच्या पावसाने दमदार हजेरी लावल्यामुळे खरीप हंगामातल्या कापूस उत्पादनाला हातभार लागला आहे. या जिल्ह्यात कापूस चांगला बहरला असून कापूस खरेदी मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे. खरीप हंगामात सुरुवातीला शेतकऱ्यांनी कमी पावसावर कापसाची लागवड केली. परतीच्या पावसाने हात दिल्याने शेतकऱ्यांना आता त्याचा चांगलाच फायदा होणार आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
महिला गोल्फची युरोपियन स्पर्धा जिंकणारी 18 वर्षीय अदिती अशोक ही पहिली भारतीय ठरली आहे. युरोपियन टूर आणि भारतीय महिला गोल्फ संघ यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू झालेल्या या स्पर्धेत जगभरातून 114 गोल्फपटू सहभागी झाले होते. आज भारत आणि इंग्लंड दरम्यान राजकोट इथे झालेला पहिला क्रिकेट कसोटी सामना अनिर्णित राहिला. सामन्यात आज अखेरच्या दिवशी इंग्लंडने 3 बाद 260 धावांवर डाव घोषित केला. भारतासमोर विजयासाठी 310 धावांचं आव्हान होतं. मात्र दुसऱ्या डावात भारताची सुरुवात डळमळीत झाली. गौतम गंभीर शून्यावर बाद झाला. इंग्लंडच्या गोलंदाजीपुढे भारतीय फलंदाज तग धरू शकले नाहीत. कर्णधार विराट कोहलीच्या नाबाद 49 धावा आणि रवींद्र जडेजाच्या नाबाद 32 धावांमुळे भारत दिवसअखेर 6 बाद 172 धावसंख्येवर पोचला. इंग्लंडच्या मोईन अलीला सामनावीर पुरस्काराने गौरवण्यात आलं. न्यूझीलंडमध्ये आज 7.4 रिश्टर स्केल इतक्या तीव्रतेचा भूकंप झाला. ख्राईस्टचर्चपासून 90 किलोमीटर अंतरावर भूकंपाचं केंद्र होतं. जीवितहानीचं वृत्त नसून सुनामीचाही इशारा देण्यात आलेला नाही. मात्र भूकंपाची तीव्रता लक्षात घेता नागरिकांनी सावधानता बाळगावी असं आवाहन न्यूझीलंडच्या सरकारनं केलंय. हवामान. गेल्या 24 तासात राज्यातल्या बहुतांश ठिकाणी तापमानात किंचित वाढ झाली आहे. येत्या 2 ते 3 दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअस वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आर्थिक अपप्रवृत्तींना रोखण्यासाठीचा लढा अधिक तीव्र करण्याचे पंतप्रधानांचे संकेत. काळ्या पैशाच्या रोगापासून देशाला पूर्णपणे मुक्त करण्यासाठी सहकार्याचं पंतप्रधानांनी केलं देशवासियांना भावनिक आवाहन. शेतकऱ्यांवर कुठलाही कर नाही, नोटाबंदीच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, पंतप्रधानांची ग्वाही. नोटांवरच्या बंदीनंतरच्या परिस्थितीचा आढावा पंतप्रधान आज घेणार. 500 रुपयांच्या नव्या नोटा आजपासून चलनात. एका आठवड्यात बँक खात्यातून पैसा काढण्याची मर्यादा आता 20 ऐवजी 24,000. काळाचं योग्य भान ठेवत शेतीला नवतंत्रज्ञानाची जोड देण्याचा पंतप्रधानांचा सल्ला. पाण्याचा योग्य वापर आणि ठिबक सिंचनाद्वारे ऊस उत्पादकता वाढवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्वाळा. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातला राजकोट इथला क्रिकेट कसोटी सामना अखेर अनिर्णित. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.